राजे छत्रपती शिवराय, संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आजही ज्यांच्यामुळे आदिवासी म्हणून जन्माला आल्याचा मला अभिमान वाटतो ते आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्यासह या आंबेगाव तालुक्याचं भूषण लायन हंड्रेड होनाजी केंगले आणि हुतात्मा बाबू गेनू सहित यांच्यासह या आंबेगाव तालुक्यातील सर्वच महापुरुषांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आज या युवकच्या मेळाव्याच्या निमित्तानं या विचार मंचावर उपस्थित असणारे राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय दिलीपराव दत्तात्रय वळसे पाटील साहेब व म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील, आजचा कार्यक्रम ज्यांच्या अध्यक्षतेखाली होतो आहे ते आमचे मित्र वैभव शेठ पुंडे आणि या विचार मंचावरती उपस्थित असणारे सर्व मान्यवरांसह आजच्या या युवकांच्या मेळाव्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व युवकांना माझा सन्मानाचा जय आदिवासी. काय बाबांना आवाज कमी आला? अरे ही जातीयवादाची बांडगुळं मागच्या दोन इलेक्शनला आपल्या डोक्यामध्ये घुसवली गेली. ज्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण या ठिकाणी एकत्र आलोय ते आदरणीय साहेबांनी, आदरणीय दादांनी गेल्या 40 वर्षामध्ये इथं कधी जातीयवाद पोचला नाही, जातीयवाद होऊ दिला नाही आणि या तालुक्यामध्ये जातीयवादाची बांडगुळं कधी सांभाळली नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राघोजी भांगरेंचा, माननीय आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा.
ही सर्व धर्म समभावाची शिकवण देणाऱ्या नेत्याच्या कार्यकर्त्याला देखील तोच सर्व धर्म समभाव स्वीकारावा लागेल आणि ज्याला तो समधर्म समभाव स्वीकारता येत नसेल तो दादांचा आणि साहेबांचा कार्यकर्ता होऊ शकत नाही. आज तरुणांची माती भडकवण्यासाठी अनेकांना जातीयवादाचा आधार घ्यावा लागत आहे. आदिवासी आणि मराठा, दलित आणि आदिवासी, वरचा भाग आणि खालचा भाग, हिंदू आणि मुसलमान अशा भेदभावाला खतपाणी घालावं लागत आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फुले शाहू आणि आंबेडकरांची विचारधारा जोपासणारा पक्ष आहे. कालही इथं जातीयवादाला थारा नव्हता, आजही नाही आणि उद्याही इथं जातीयवादाला थारा नसेल. या तालुक्याचा युवक हा या तालुक्याचा शिल्पकार आहे, परंतु शिल्पकार तेव्हाच घडतो जेव्हा त्याच्या समोरचा आदर्श तेवढा उत्तम असेल. मग या युवकांनी, या तालुक्याच्या युवकांनी आदर्श कोणाचा घ्यायचा? फोन कानाला लावून बोंबलत हिंडणाऱ्यांचा की या राज्याच्या राजकारणाला फुले शाहू आणि आंबेडकरांची विचारधारा समजून सांगणाऱ्या साहेबांचा? हा आपल्या सत्सद्विवेक बुद्धीचा प्रश्न आहे. हा आदर्श शोधण्याचा आणि आदर्शाला समोर ठेवून काम करण्याचा ज्या वेळेला मी विचार करतो तेव्हा माझ्या मनामध्ये विचार येतो.
ज्याने या देशाच्या राजकारणाला वळण दिलं, ज्याने या राज्याच्या राजकारणाला दिशा दिली, अशा साहेबांचा आणि दादांचा आदर्श मी समोर ठेवला. साधारण 1990 ला साहेब पहिल्यांदा आमदार झाले. 1999 ला साहेबांकडे मंत्रिपदाची खाती यायला सुरुवात झाली. परंतु मला चांगलं माहित आहे, ही जी मंत्रिपदाची खाती आली ती काही साहेबांकडे शोभेची वस्तू म्हणून आली नाही. जे चॅलेंजिंग खातं आहे, ज्या खात्यामध्ये अनंत अडचणी आहेत, अशा वेळी ते खातं कोणाला द्यायचं याचं उत्तर फक्त एकच होतं, ते म्हणजे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. आणि या राज्यात जर एखादी योजना राबवायची असेल, या राज्यात जर एखादी योजना राबवायची असेल, ते पूर्णत्वाला करून न्यायची असेल, तर या राज्यानं पहिल्यांदा निवडलेला तालुका म्हणजे आंबेगाव आणि निवडलेला मंत्री म्हणजे दिलीपरावजी वळसे पाटील आहे. हे 40 वर्षाचं समीकरण आहे. आणि ज्या काळामध्ये या महाराष्ट्रात 12 ते 14 तास भारनियमन होत होतं, त्या काळात साहेबांकडे अत्यंत ठरवून खातं देण्यात आलं, ते म्हणजे ऊर्जा खातं. आणि 14-14 तास भारनियमन होत असताना लाईट कधी येईल आणि लाईट कधी जाईल हे समजायला मार्ग नव्हता. पण साहेबांनी विचार केला, जर माझ्या गोरगरीब जनतेला लाईट कधी येणार आहे आणि कधी जाणार आहे हे जर समजलं तर माझी जनता त्यावेळेस सगळं काम उरकून घेईल. आणि मग त्यावेळेला साहेबांनी वीज मंडळाचे चेअरमन जयंत कावळे यांना हाताशी धरून या भारत देशामधलं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा भार नियमनाचं उत्कृष्ट नियोजन वेळापत्रक बनवलं आणि हे वेळापत्रक बनवणारं पहिलं राज्य महाराष्ट्र आणि पहिले मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. आणि साधं शाळेचं वेळापत्रक बनवायला घ्या, मास्तरला किती कागद गुंडाळून फेकायला लागतात ही एकदा बघा. आणि इथं राज्याचं भारनियमन बनवायचं होतं. आदरणीय काका, राज्याचं भारनियमन बनवलं म्हणजे साहेबांनी कष्टाने उभ्या केलेल्या सहकारी संस्थांवरती टीका करून स्वतःला अर्थतज्ञ समजून घेणे इतपत सोपं नाही. आज आपल्या राज्याचं शून्य भारनियमन आहे, याचं शिल्पकार नामदार साहेब आहे. जे खातं साहेबांच्या वाट्याला आलं त्या खात्यामधून साहेबांनी महाराष्ट्राच्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. साहेब, 8-10 महिन्यांपूर्वी आपल्या इथं इलेक्शन झालं आणि या इलेक्शन मध्ये साहेबांच्या अनेक कार्यकर्त्यांवरती लाभार्थी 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 म्हणून टीका करण्यात आली. पण साहेबांचा लाभार्थी हा फक्त आंबेगाव तालुक्यापुरता नाही, साहेबांचा लाभार्थी हा फक्त या तालुक्यापुरता सीमित नाही, आणि हा अख्खा महाराष्ट्र साहेबांचा लाभार्थी आहे. तो पैशाचा लाभार्थी नाही, तो माझ्या साहेबांच्या विचारांचा आणि साहेबांनी मंत्रिपदावर घेतलेल्या निर्णयाचा लाभार्थी आहे. पूर्वी ज्या दिवशी साहेबांनी उच्च तंत्र शिक्षण मंत्री म्हणून पद घेतलं त्या दिवशी व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या म्हणजे ITI, medical, engineering, MBA सारख्या कोर्सला प्रवेश घेणाऱ्या ज्या विद्यार्थ्यांचा प्रवेश शासकीय कॉलेजला होणार नाही त्यांचा प्रवेश खाजगी विद्यालयामध्ये झाला, तर त्या खाजगी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेणाऱ्या SC आणि ST ची 100% तर OBC 50% फी साहेबांनी माफ केली. अरे या निर्णयाचा लाभ घेऊन जो जो व्यक्ती MBA doctor इंजिनियर झाला होय, तो प्रत्येक व्यक्ती माझ्या साहेबाचा लाभार्थी आहे, माझ्या साहेबाच्या निर्णयाचा लाभार्थी आहे. पूर्वी या pune जिल्ह्यामध्ये दोनच ITI ची कॉलेज होती, एक माणिकडोहला आणि एक औंधला. परंतु साहेब मंत्री पदावर असताना साहेबांनी निर्णय घेतला, प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये ITI college झाले आहे, झाले पाहिजे. आज औप्यासारख्या राहणाऱ्या ठिकाणी तो विद्यार्थी असेल तो पुण्याच्या ठिकाणी ITI कसा शिकेल? आज जुन्नरच्या पश्चिम भागातला विद्यार्थी जुन्नरच्या ठिकाणी पुण्याच्या ठिकाणी ITI कसा करेल? आणि म्हणून साहेबांनी मंत्रिपदावरती असताना एकाच वेळेला या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात ITI college झालं पाहिजे म्हणून निर्णय घेतला आणि एकाच वेळेला 321 ITI कॉलेजला साहेबांनी मान्यता दिली. आणि होय,
पाटील साहेबांचा.
आज जे जे पोरग या साहेबाच्या निर्णयांचा आधार घेऊन तालुक्याच्या ठिकाणी ITI करते, आणि होय ते पोरग माझ्या साहेबाच्या निर्णयाचा लाभार्थी आहे. आज जर साहेबांनी तो निर्णय घेतला नसता तर तालुक्याच्या ठिकाणी ITI झालं नसतं. साहेब गृहमंत्री झाले, गृहमंत्री झाल्यानंतर जो व्यक्ती शिपाई म्हणून प्रवेश करेल तो व्यक्ती बाहेर पडताना PSI म्हणून प्रवेश करेल. आजच्या घरामध्ये शिपाई म्हणून शिकलेला माणूस PSI म्हणून घरी येईल आणि मग तो प्रत्येक व्यक्ती साहेबाचा लाभार्थी आहे. 2007 संगणकाचा काळ होता. आपल्यासारख्या गोरगरीब जनतेला संगणक कसा चालतो, कसा वापरतो, कसा दिसतो माहित नव्हतं. आणि नेमके त्याच वेळेला साहेब उच्च तंत्र शिक्षण मंत्री होते. याच काळामध्ये साहेबांनी हा संगणक माझ्या गोरगरीब जनतेला, माझ्या पोरांना दिसला पाहिजे आणि हा महाराष्ट्र संगणकमय झाला पाहिजे म्हणून साहेबांनी त्यावेळेला या MKCL ची स्थापना केली आणि त्या MKCL च्या माध्यमातून माझ्या गोरगरीब अख्ख्या महाराष्ट्रातलं पोरग पहिल्यांदा कम्प्युटरची बटणं चालवायला शिकलं. आणि होय, त्या निर्णयाचा त्याने वापर केला तो प्रत्येक व्यक्ती माझ्या साहेबाच्या निर्णयाचा लाभार्थी आहे. आज कारागृहात जो कैदी जातो तो काही प्रत्येक वेळेला हौसेने जात नाही, पण तो कारागृहात गेल्यानंतर त्याचा प्रत्येकाचं वैयक्तिक आयुष्य बर्बाद होतं, त्याच्या कुटुंबाची वाताहत होते. पण असे निर्णय घ्यायला संवेदनशील व्यक्तिमत्व लागतं. साहेब गृहमंत्री होते, साहेबांनी विचार केला कैदी प्रत्येक वेळेला जातो पण त्याच्या घराची चूक नसते. साहेबांनी पहिल्यांदा जो कैदी आतमध्ये जातो, तो जो काम करतो, तो काम करताना त्याला बंदी वेतन मिळतं. बंदी वेतन या देशामध्ये महाराष्ट्र हा पहिलं राज्य आहे आणि या देशातला पहिला गृहमंत्री आहे आदरणीय dilipwalsepatil साहेब, की ज्यांनी या बंदी वेतनावरती 50,000 रुपये कर्ज देण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्रातलं पहिलं राज्य आहे. आणि त्या कैद्याला साहेबांनी गृहमंत्री असताना निर्णयाचा जो काही फायदा मिळाला होय, तो प्रत्येक कैदी माझ्या साहेबांच्या निर्णयाचा लाभार्थी आहे. एवढंच नाही नाना, या 35 वर्षामध्ये अनेक जण साहेबांसोबत राहिले, साहेबांच्या बटना धरून.
मोठे झाले, साहेबांकडून विविध पदांचा योजनांचा लाभ घेतला, नाना साहेबांच्या नावानं पहिल्यांदा यांची ओळख झाली. आज जरी ते आपल्या जवळ नसले, अरे होय, तो प्रत्येक व्यक्ती सोडून गेला असेल तर तरी तो साहेबांचा लाभार्थीच आहे. त्यामुळेच माझी इथं बसलेल्या प्रत्येक तरुण कार्यकर्त्याला विनंती आहे, समोर आदर्श असा ठेवा ज्याला संविधान, लोकशाही आणि संघराज्य समजेल. या आंबेगावमध्ये एक घर असं एक गाव असं सापडणार नाही जिथं साहेबांनी काम केलेली ती रक्कम ही कोट्यवधी रुपयाच्या वर जाणार नाही. अरे पण यापेक्षा तुम्हाला काम सांगतो, या महाराष्ट्रामध्ये आता एक घर सापडणार नाही का साहेबांनी मंत्रिपदावरती घेतलेल्या निर्णयाचा लाभ त्या घराला झाला नाही. त्यामुळे तरुणांना विनंती आहे, तुम्ही या देशाचं, या महाराष्ट्राचं, या आंबेगावचं भविष्य आहात आणि त्यामुळे राजकारणाचा चांगला विचार करा. राजकारण आणि समाजकारण हे एकाच नाण्याचा एक बाजू आहे, त्या वेगळ्या होऊ शकत नाही. त्यामुळे आपली वाट चुकू नका, वेगळ्या मार्गावर जाऊ नका. आणि काही दिवस आपली फार काळजी आहे अशी लोक दाखवतात, परंतु त्यांच्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा आपले अश्रू पुसणारा कोण आहे हे नेहमी लक्षामध्ये ठेवा. या राजकारणाच्या निमित्तानं आता गावागावात जाण्याची वेळ येते. या गावागावात गेल्यानंतर या पारावरती बसलेल्या तरुणांची अनेक चर्चा ऐकायला मिळते. तरुण आता पारावरती बसून चर्चा करतात, हे राजकारण काही आता चांगलं राहिलं नाही, ही राजकारणी लोक काही नीट राहिले नाही, त्यामुळे आपल्या घरचं खायचं निवांत झोपायचं, डोक्याला ताप नको. त्या पारावरती गेल्यानंतर चर्चा ऐकायला येते, या राजकारणामध्ये अजिबात पडायला नको. सध्या हे राजकारणी विधान भवनाच्या दारामध्ये हाणामाऱ्या करतात. असं म्हणल्यानंतर मी त्याला म्हटलं, बाबा त्याला काय करायचंय ते करू दे, तू एवढा लांबचा विचार कशाला करतो? पण त्याला मला सांगितलं, दादा असं करून जमणार नाही, लांबचा विचार करायला लागतो, पायापाशी विचार करून चालणार नाही. मी त्याला म्हणलं, बाळा एवढाही लांबचा विचार करू नये की आपल्या डोळ्यासमोर अंधारे येतील, आपल्या डोळ्यासमोर काजवे चमकतील, आपली बुद्धी जिथपर्यंत आहे तिथपर्यंतच माणसाला विचार करावा आणि तिथपर्यंतच माणसाला बघावं. आणि मग मी जेव्हा उघड्या डोळ्यांनी या आंबेगावाचं, या महाराष्ट्राचं राजकारण बघतो, त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या नावाशिवाय सुसंस्कृत हा शब्द पूर्ण होत नाही असं व्यक्तिमत्व की जे शांत, संयमी, विचारी, अनुभवी, कर्तृत्ववान आणि या राज्याचा प्रगल्भ नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं की आजही मी त्यांच्यासोबत उभं राहिल्याचा मला अभिमान आहे, ते म्हणजे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. खरं तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. हा प्रवेश केल्यानंतर अनेक जण मला म्हणायची, प्रवीण निर्णय चुकला, काय काही तर म्हणायची हा बिघडला. परंतु आज इथं बसलेला प्रत्येक तरुणाला मी सांगतो मी बिघडलो नाही, मी इथं येऊन घडलो. म्हणून तुम्हाला विनंती आहे, आम्ही बी बिघडलो, तुम्ही बिघडा ना. अरे चंदनाच्या संगे बोरी बिघडल्या, बोरी बिघडल्या, चंदनमय झाल्या. या सागराच्या संगे नदी बिघडली, नदी बिघडली, सागरमय झाली. अरे परिसाच्या संगे लोह बिघडले, लोह बिघडले, सुवर्णमय झाले. अरे या विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, तुका बिघडला, विठ्ठलमय झाला. काका वळसे पाटलांच्या संगे हा तालुका बिघडला, तालुका बिघडला, राष्ट्रवादीमय झाला. शेवटी काय, निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु ह्या निवडणुका येत जात असताना आपला प्रश्न सोडवणारा कोण आहे, आपलं म्हणणं ऐकणारा कोण आहे, आपल्या प्रत्येक प्रश्नाला समजून घेणारा कोण आहे, याचा विचार करून या सगळ्या मायबाप जनतेने येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आदरणीय नामदार साहेब, आदरणीय दादा हे जो कोणी उमेदवार देतील तो निवडून आणणं ही इथं बसलेल्या आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी तुम्ही आम्ही सगळेजण पार पाडू असा विश्वास मी या युवक मेळाव्यातून देतो. या युवक मेळाव्यामध्ये मला बोलण्याची जी काही संधी दिली त्या संधीबद्दल युवकांचे अध्यक्ष, आजचे आयोजक या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय राष्ट्रवादी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.